घनसावंगी तालुक्यातील हातडी येथील मुलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर होतो तुफान व्हायरल. घनसावंगी मतदारसंघातील मौजे हात हातडी तालुका घनसावंगी येथील कुमारी शिवानी रामदास शिंदे ही आळंदी देवाची येथे राजमाता मुलीची वारकरी शिक्षण संस्थेमध्ये इयत्ता सातवीमध्ये शिक्षण घेत असून आळंदी ते पंढरपूर मार्गावर आयोजित प्रदर्शनात पाऊस चालू असताना अंगात रेनकोट घालून शिवानीने रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते आणि तुला लोण्याचा गोळा खायला देते ही गवळण मधुर आवाजात गायली आणि तिच्या या व्हिडिओने नेटकऱ्यांना चांगलीच भुरळ घातली असून सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. आजी आजोबापासून परमार्थाचा वारसा लाभलेला असून वारकरी संप्रदायाचा वारसा कायम जपणार असल्याचे शिवानीने यावेळी बोलताना सांगितले. याबाबत शिवानीची पोस्ट घनसावंगीचे माजी आमदार राजेश टोपे यांनी आज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस वार शनिवारी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास आपल्या सोशल मीडियावर व्हायरल केले आहे.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. ए, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते.